आणि अभ्यास केंद्राच्या वतीने आज आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचा या ठिकाणी समारोप होतोय. सकाळच्या सत्रामध्ये ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर प्रदीप आगलावे सर यांनी उद्घाटनपर भाषण केलं. ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख यांनी प्रदीर्घ आणि अभ्यासपूर्ण अशी मांडणी या चर्चासत्राच्या संदर्भामध्ये केली आणि वेगवेगळ्या सत्रामध्ये देशभरातले काही महत्त्वाच्या अभ्यासकांनी आपल्या सभागृहामध्ये मांडणी केलेली आहे. आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात. मला वाटतं की सर्वच भाषणं किंवा सर्वांचीच मांडणी ही फार महत्त्वाची होती आणि आता या सत्राचा समारोप आपण करतो आहोत. समांतरपणे खाली अध्यासन केंद्रामध्ये तीन ठिकाणी सत्र सुरू होते. इंग्रजी विषयाचं एक स्वतंत्र सेशन सुरू होतं आणि त्याचबरोबर अध्यासन केंद्राच्या सभागृहामध्ये दोन सेशन आपण एकत्र केलेले होते. जवळपास ऐंशीहून अधिक पेपरचं किंवा निबंधाचं वाचन या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर आपण इतका मोठा प्रतिसाद दिलात. आपण आता जवळपास सहा वाजत आलेले आहेत, तरी आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आहात आणि मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रासंगिकता समजून घेणं किती महत्त्वाची गोष्ट आहे हेही या निमित्तानं अधोरेखित होत आहे. खरं तर हा एक बाबासाहेब हा एक स्वतंत्र विचार आहे, ते केवळ व्यक्ती नाही, तर त्यामुळे त्यांचा विचाराचा प्रसार आणि प्रसार कालानुगणिक होत जाणार आहे आणि वेगवेगळे आयाम त्यांच्या विचारांनाही मिळत जाणार आहेत. तर मला वाटतं की हे चर्चासत्र माझ्या दृष्टीने समन्वयक म्हणून यशस्वी झालं असं मी मानतो. आपण मानता की नाही मला कल्पना नाही. शेवटी अध्यासन केंद्र म्हटलं की काही मर्यादा असतात. आदरणीय कुलसचिव इथे आहेत म्हणून मी बोलतो आहे. एखाद्या संकुलामध्ये कार्यक्रम घेणं ही सोपी गोष्ट असते, कारण संकुलामध्ये अनेक विषयाचे फॅकल्टी असतात, प्राध्यापक असतात, किमान चार पाच दहा प्राध्यापक सहकारी असतात, तिथे काही नॉन नॉन टीचिंग स्टाफ असतो. अध्यासन केंद्रामध्ये.